नमस्कार मंडळी, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज माझ्या आवडीची भाजी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. मला खूप आवडते आणि माझ्या घरात पण सगळ्यांना आवडते, त्यापेक्षा जास्त मला आवडते. आज ही आपण भाजी बनवणार आहोत ती तुम्हालासुद्धा आवडेल आणि तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून पाहणार. तर इथे तुम्हाला भरपूर असे देठ दिसत असतील, तर हे आळूचे देठ आहेत, मला प्रचंड आवडतात आणि हे आळूचे देठ कसे बनवायचे हीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही केली की नाही केली, तुम्हाला आवडली की नाही आवडली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मी तुमच्या कमेंटची भरपूर वाट पाहणार आहे. तर मंडळी, चला पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी भरपूर प्रमाणात आळूचे देठ घेतलेले आहेत. आता या देठाला आपल्याला सोलून घ्यायचं आहे, त्याचं जे हलकीशी साल असते ते काढून घ्यायची. तर बघा अशी साल निघते आणि असे सगळे आपल्याला देठ निवडून घ्यायचे आहेत. आणि देटाची जी साल काढतो ना आपण, ते साल काढल्यामुळे देठ पटकन निवडता पण येतात आणि लवकर व्यवस्थित शिजले पण जातात. म्हणून काय करायचे, देठावरची साल जी आहे ती सगळी काढून घ्यायची आणि अशा प्रमाणे छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे आहेत. पण देठ निवडताना आपले हात थोडेसे खराब होतात, तुम्हाला दिसतच आहेत व्हिडिओमध्ये. आणि देठ निवडून झाले की लगेच हाताला साबण लावून थोडंसं घासून घ्यायचं, म्हणजे हात लगेच स्वच्छ होतात. तर इथे आपले सगळे देठ निवडून झालेले आहेत. आळूचं पान आहे, आळूच्या पानाला जे पाठीमागं देठ असतात ना, तुम्ही आळूची पानं विकत आणली ना तर त्याला देठ असतात, तुम्ही अजिबात फेकून देऊ नका. थोडीशी का होईना भाजी करून पहा, मस्त लागते खायला. तर आता चला आपण लगेच भाजी बनवायला सुरू करूया. तर भाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिलं गॅसवर कढई गरम करून घ्यायची. आता कढईमध्ये आपल्याला आळूची देठ घालायची आणि देठ आपल्याला आंबोळ उंबळ हलकेसे भाजून घ्यायचे. आता तुम्ही म्हणाल की देठ का भाजून घ्यायचे, यामध्ये ना भरपूर चिकटपणा असतो आणि हलकेसे भाजून घेतल्यामुळे काय होतं, त्याचा चिकटपणा थोडासा कमी होतो. म्हणून काय करायचं, आंबोळ उंबळ थोडेसे आपल्याला हे हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. तर बघा इथे आपले देठ हलकेसे भाजून झालेले आहेत आणि देठ भाजल्याच्या नंतरच आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. देठ भाजायच्या अगोदर धुवू नका. देठ भाजल्यानंतर धुतल्यावर काय होतं, त्याचा चिकटपणा धुवून निघून जातो. म्हणून काय करायचं आहे, देठ भाजल्यानंतरच धुवायचे आहेत. आता फोडणीसाठी कढईमध्ये तेल घालायचं, बारीक चिरलेला कांदा घालायचा, त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालायचा आणि लसूण कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि कांदा लसूण परतत असताना आपल्याला गॅस मात्र मीडियम ठेवायचा. मीडियम गॅसवर छान कांदा लसूण परतून घ्यायचा. आता यामध्ये हळद घालायची आणि काळा मसाला घालायचा आहे. यामध्ये जास्त अजिबात मसाले घालायचे नाही, अगदी साधी सोपी भाजी आहे. कुठलंही वाटण यामध्ये वापरलेलं नाही भाजी बनवण्यासाठी. हळद आणि काळा मसाला छान परतून झाल्यानंतर यामध्ये धुतलेलं देठ घालायचे, मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मुगाची डाळ घालायची आणि मुगाची डाळ धुवून घातलेली आहे मी इथं. त्यानंतर आपल्याला काय करायचं, यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता लगेच गॅस बारीक करायचा आणि यावर झाकण ठेवायचं आणि बारीक गॅसवर ही भाजी छान शिजून घ्यायची आहे. देठ शिजायला जास्त वेळ लागत नाही, लगेच देठ शिजले जातात. अधूनमधून याला हलवून घ्यायचं आहे.
आता भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातले, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आणि खूप छान इथं आपली भाजी आळूच्या देठाची तयार आहे. तुम्ही डब्यालासुद्धा घेऊन जाऊ शकता. खमंग ही भाजी लागते. तर मंडळी तुम्हालासुद्धा जरूर आवडेल अशी भाजी तुम्ही देटाची नक्की करून पहा. एका भाकरीऐवजी तुम्ही दोन भाकरी नक्की खाणार आणि ही भाजी तर तव्यात केल्यानंतर अप्रतिम लागते. आणि माझी आई तर शाळेच्या डब्याला ही भाजी बनवून द्यायची, आम्ही डब्बा चाटून पुसून घेऊन यायचो, तर एवढी मस्त लागते ही भाजी खायला. तर मंडळी आजची ही भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.